एक भाद्रपद महिन्यातला बाजार भरवला होता आणि इथं आलं काय म्हणते, आमदारानं पाणीच नाही आणलं. ये ना तुला धुवून काढतो कसा पाहिजे तसा. त्याला इथं एक कोल्हा आला होता, त्यालाही कळत नव्हतं आपण इथं कशाला आलोय. आणि जी गड्यांची स्पर्धा लागली शिव्या द्यायची, एक म्हणतोय वीस तारखेला बोकड कापणार आहे, एक म्हणला बोराटवाडीत घुसूनच करतो.
एकच सांगेन, जास्त बोलणार नाही. बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. चालतं का हो? बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. आणि लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे, लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे. त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड आहे हा वीस तारखेला तुम्हा सगळ्याला हातात सत्तूर घेऊन उभा आडवा करायचा आहे आणि ते करायला.
पिण्याचं पाणी जर एवढ्या दिवसांनी येत असेल तर पंधरा वर्ष आमदारकी अंडी उबवण्यासाठी होती का पाणी नायक म्हणवण्यासाठी होती? हे.
गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू.
तीन तालुक्यातनं माणसं जमवून गाड्या पाठवून पाठवून सिद्धेश्वर कुरवलीमध्ये एक भाद्रपद महिन्यातला बाजार भरवला होता. आणि का भरला होता ही शेवटपर्यंत कळालं नाही. निवडणुकीची सभा ही निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक का लढतोय, मी उमेदवार म्हणून कसा श्रेष्ठ आहे, आमचा उमेदवार कसा श्रेष्ठ आहे, आम्ही पाठीमागच्या कालखंडामध्ये तुमच्यासाठी काय काम केलंय आणि आम्ही भविष्यासाठी तुमचं काय काम करू हे सांगण्यासाठी निवडणुकीच्या सभा असतात, बरोबर का नाही? पण हे सगळं ते विसरून गेले आणि सभा चालू झाली आणि जी गड्यांची स्पर्धा लागली शिव्या द्यायची, एक म्हणतोय वीस तारखेला बोकड कापणार आहे, एक म्हणला बोराटवाडीत घुसूनच करतो.
एक म्हणला उरमोडीचं पाणीच मी आणलंय, एक म्हणला टेंभूचं पाणीच मी आणलंय. जे ना उमेदवाराला माहिती नव्हतं की का सभा घेतली, सोबत आलेल्याला माहिती नव्हतं की आपण का आलोय, आणि या सगळ्या बाजारात एक कोल्हा आला होता, त्यालाही कळत नव्हतं आपण इथं कशाला आलोय. आता त्या कोल्हेना माहिती आहे का आंबवडं कुठं आहे, येरळवाडी कुठं आहे, धरण कुठं आहे, कॅनॉल कुठं आहे, आमचा भूतोबा कुठं आहे, हे का माहिती काय त्याला? आणि इथं आणून काय म्हणते, आमदारानं पाणीच नाही आणलं. ये ना तुला धुवून काढतो पैसा पाहिजे तसा, ये ना तुला धुवून काढतो पैसा पाहिजे तसा, ये ना तुला धुवून काढतो पैसा पाहिजे तसा. ही सगळी माणसं या सभेतनं काहीतरी प्रबोधन व्हावं हा वास्तविक पाहता उद्देश असतो. आणि जो विधानसभेचा उमेदवार आहे तो येणाऱ्या पाच वर्षासाठी काय विजन घेऊन, काय कल्पना घेऊन, काय उद्दिष्ट ठेवून या निवडणुकीला आपल्या समोर आला हे सांगण्यासाठी वास्तविक पाहता ही सभा असते. पण त्यांचा दोषच नाही सर, ना उद्दिष्ट आहे ना काय कशासाठी उभं राहतो माहिती आहे, त्यामुळे असा सभा होत राहणार, त्याच्यावर फार लक्ष द्यायचं नाही. पण मला एका गोष्टीचं कौतुक वाटलं. या भागातला एक नेता म्हणला की मी बोराटवाडीला येऊन घुसून काहीतरी मारीन म्हणला काहीतरी. अरे मी मायणीतच येतो की माझ्या पुढे एकदा उभं राहून दाखवू. अरे मी मायणीतच येतो की माझ्या पुढे एकदा उभं राहून दाखवू. अरे मी मायणीतच येतो की माझ्या पुढे एकदा उभं राहून दाखवू. बोराटवाडी लय लांबचा विषय आहे, तुझ्या आवाक्यातला नाही तो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.